तर नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपलं आज सकाळी वाजलेत किती? 9 वाजलेत. आपलं डेली रुटीन झालेलं आहे चालू. तर चला चलूया दुकानात. आज काय, आज कॉलेजला सुट्टी आहे, तर आपण आता मस्तपैकी चहा पिऊया आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करूया. आज कॉलेजला गेलोच नाही. काल कॉलेजला गेलतो, दुपारी 2 वाजता घरी आलो. एक नंबर कंटाळा आला झालाय. आज पण लय बोरिंग झालं आहे कॉलेज. माझे नाहीत कॉलेजमध्ये, काही नाही, कंटाळा येतो. सर पण काही एवढे खास नाही, घरी सर आहेत सगळे. अभ्यास म्हणले मला येतो लय कंटाळा. हां, एक नंबर. केस लय वाढलेत, कटिंग करावी लागेल. लय केस वाढले. हा, एक किस्सा आठवलाय. तेव्हा मी लहान होतो ना, तेव्हा मी असं ना दुसरी ते तिसरी तेव्हा ना मी शाळेत नव्हतो जात. आणि मी ना मी घरच्यांना सांगितलं होतं की मला सायकल घेऊन द्या, तेव्हाच मी शाळेत जाणार. आणि त्याच्यानंतर घरच्यांनी मला सायकल घेऊन दिली. मी 2 दिवस शाळेत गेलो, 2 दिवस शाळेत गेलो आणि तिसऱ्या दिवशी शाळेत सकाळची शाळा होती ना, कारण मे महिन्यात सकाळची शाळा असते. मग गेलो घेऊन आणि शाळा सुटली 11, 11:30 वाजता सुटली. आणि मग मी सायकलवरून घरी येत होतो फुल स्पीडमध्ये. आणि तिथे एक असा टर्निंग पॉईंट आहे शाळेच्या तिथून येताना, आणि मी तिथे एक पोरगं उभं होतं, ते पण मधोमध रस्त्याच्या तिथं. मी त्याला बघितलंच नाही आणि त्याचे ना डायरेक्ट अंगावर घातली सायकल. आणि त्याच्यावर किती आहे ना, इथं कानाच्या मागं ते हँडल नसतो का सायकलचा, तोच लागला हो इथं.
त्याला किती 50 का 60% टाके पडले होते त्याच्या कानाला. तेव्हा माझी उडी फाटली होती ना. आणि तेव्हा मी घरी आलो, सायकल काढली, कोणालाच काही सांगितलं नाही, डायरेक्ट निघून गेलो. अर्धा एक तास घरीच नाही आलो, काहीच नाही, घरचे सगळे शोधत होते. मग परत घरी आलो आणि मग झालं तर वणी वणी घरचे काहीच म्हणले नाही मला. मस्तपैकी घरी आलो, झोपलो डायरेक्ट. एक क्षण तो सुद्धा तिथं बसलो नाही काय नाही, डायरेक्ट झोपलो डायरेक्ट. असा होता आपला मेमरी लहानपणी. असे लई किस्से आहेत, लई एवढे किस्से आहेत ना, लई लई गांड केलेले आहेत लहान. आज बरं झालं गेलो नाही, पण तसं पण मला लई कंटाळा येते कॉलेजमध्ये जायचा. बंगरी कॉलेज एकदम, कोणीच कॉलेजमध्ये जाऊ नका, सगळे घरी बसा. असं बोलत नाही कॉलेजात जा, आहे का नाही? शिकून तरी कोणाचा फायदा आला आहे? शिकून कोण मोठं होतं? कोण नाही होत, खरं आहे का नाही? ह्याला आज गाडी पण नाही रे कुठे, अरे गेलो असतो कुठेतरी फिरायला. झालं का?
पुढचं जर झालं ना, जर झाली वेळ नाही मिळत.
हा.
कोपरे कापरे झाडायला. पुढचं जर झाड तुला जेवायला वाढते.
बरं, मग मी आहे दुकानात. चला, ओके, बाय. तर मित्रांनो, हा तुम्हाला सांगणार, मी जेव्हा लहान होतो तेव्हा असं मी तिसरी ते चौथीला, कारण पहिली आणि दुसरीला मी शाळेत गेलोच नाही. हा, मी शाळेत जातच नव्हतो, मी डायरेक्ट घरी यायचो शाळेतून, जातच नव्हतो, मला आवडतच नव्हती शाळा. दोन दोन वर्ष मी शाळेत गेलोच नाही, पूर्णपणे घरी होतो, पूर्णपणे गेलो नाही. हे सरलं काय ना, मला आहे ना, मला घरी आणून पेपर लिहायला द्यायचे घरी, आणि म्हणायचे लिह ही उत्तरपत्रिका प्रश्नपत्रिका घरी आणून द्यायची.
पण मी काही शाळेत जातच नव्हतो. आणि मग दोन सर होते, लय मारायचे ते लय. आणि मग त्यांची बदली झाली. आणि मग मी अजून एक सर आले, त्यांचं नाव नाही घेणार मी. मग ते आले, ते लय चांगले होते, ते माझ्यासोबत चांगलं वागायचे, म्हणजे चांगले ट्रीट करायचे. आणि मग मी शाळेत जायला लागलो हळूहळू हळूहळू गेलो, 10वी पास झाली आणि डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं. 10वीहून आठवलं की आत्ता ते 10वीचे पेपर झाले ना, त्याच्यात माझं नशीब एवढं चांगलं निघालं की माझा सक्का मामा, त्याचं नाव नाही आणणार आता, तो आता ते आमचं सेंटर होता तिथंच त्याची टीम आली आणि तो पण त्या टीममध्ये. मग ते मला असंच कॉपी बिप्या आणून द्यायचा परत. आणि माझ्या शेजारी आणि एकदम खासदाराचा मुलगा होता माझ्या शेजारी. हा, मग कसं त्यो पण आणि आमची 3 ते 4 जणांची जोडी बनली होती. म्हणजे आम्ही कॉप्या करून लिहायचो, परत डोकं पण लावून लिहायचं. असं नाही की आम्ही कॉपी करून लिहायचो, बाकीचे पण लिहायचो. हा, मग आम्ही मराठीच्या पेपरला कॉप्या नाही केले बरं का मी, कारण मराठीत एक्सपर्ट आहे आपण, आपल्याला सगळी मराठी जमती. मग इंग्लिशच्या पेपरला पण नाही, मॅथच्या पेपरला केली. मॅथ लय अवघड जातं भाऊ, आपल्या डोक्याबाहेरचा विषय मॅथ. मग मॅथ केली आपण, मॅथला लय कॉप्या केल्या. मॅथला मला 50-60% मार्क पडले त्याच्यात. परत सायन्सला पण केली, सायन्स पण डोक्यावरचा विषय, सायन्सला पण केली बरं का कॉप्या. मग असं करून एकदाचं काही ते पेपर दिला, 63% मार्क पडले तेव्हा बरं वाटलं. नाही तर माझ्या डोक्यात होतं मी काय फेल होतो काय. आप्पा तर म्हणले डायरेक्ट, मला गॅरंटीच नव्हती पास होईन म्हणून, पण झालो. विषय टॉपचाच. पण 7वी ते 10वी लय कांड केले शाळेत, लय लय भांडणं केले, परत हे विषय केले, जशी मॅटर केला पोरींचा, मग लय विषय आले, लय कांड केले शाळेत, लय भरपूर.
त्याच्या शाळेत आहे ना, शाळेत एक सर होता, लय मारायचा. त्याचं माझं काय एवढं जमलंच नाही कधीच. म्हणून काय आमचं ते आहे ना कट्टा धरून असायचं, ज्याचं काही चुकलं त्याला हाणलाच, लय हाणायचं लय, मी सगळं काट्यांनी हाणायचं नुसतं. म्हणून मी काय एवढं काय शाळेत भांडणं बिंडणे कमी केले. आणि मग दहावीत लक्ष दिलं थोडं, मग तेव्हा जमलं. दहावीच्या पहिल्या सेमिस्टरमध्ये ना मला काय 43% मार्क होते. मग त्याच्यानंतर हे आत्ता शेवटी फायनल रिझल्टला 63% पडले, असं आलं. हा आम्ही हा टीचर डेच्या दिवशी आम्ही सगळे पोरांनी गाडी काढले आणि आम्ही गेलो डोंगरावर डायरेक्ट ते संजयवरच्या तिकडं. मग तिकडे गेलो, आपणला माहितीच नाही मी कुठे गेले म्हणून. मग त्यांनी केला सराला फोन. मग सराला माहिती होते कुठे गेले. सराला काय वाटले बाहेरच गेलेत फिरायला फिरायला हॉटेलमध्ये. मग सर म्हणले असते नाही बाहेर गेले असते. मग काही नाही म्हणलं मला, घरचे कोण काही नाही म्हणलं. मग दुसऱ्या दिवशी शाळेत गेलो. शाळेत म्हणला, शाळेत त्या दिवशी सरांनी लय हाणलेलं आहे, काठीने आणले ते पण. हा सकाळीच प्रार्थनेच्या वेळीच हाणलं, असा आला विषय. लय कांड केले ताकी शाळा गाजून बसलेलो आहे. त्याच्यामुळे आता एवढं वाटत नाही, भांडण्याचं बिंडण्याचं काहीच नाही वाटत, एकदम लाईटली का तुम्ही. पेरू आलीत का? पेरू चांगले नाही आलं अजून, कच्चे आहेत. झालं का? चला जेवण करूया. बस्ती का हस्ती ब्रो.
जेवण करूया, भूक लागलेलं आहे. तारक मेहता देखते देखते गाना गाएंगे आपण. हॅलो. तर चला आपण जेवूया. मग आता जाऊया, जेवण करूया, जाऊया आपण शेतात. बंदर आहे पाठीमागचा. माझा शाळेतला एखादा किस्सा कोणता आहे? त्याच्यानंतर काय एवढं झालंच नाही मग शाळेत. हां, काहीच नाही झालं. त्याच्यानंतर काय झालं, आम्हाला आहे ना शाळेत गंध लावून ते लावून देत. मग तेव्हा आहे ना आम्ही 25 ते 30 पोरं बजरंग दलाचे, म्हणजे त्यांना सांगितलं होतं, मग ती गेली ती त्यांनी बोलले बिलले सरांविषयी, सरांसोबत बोलले आणि मग त्यांनी तो मॅटर सॉल्व केलं. असं झालं. त्याच्यानंतर पण काही एवढं झालं नाही. त्याच्यानंतर बोर्डाला पण काही एवढं झालं नाही, कॉपी बिपी केली आणि कॉपीवरून बोर्डाला कॉपी केली बरं का. तर मित्रांनो, अजून एक किस्सा मला आत्ता आठवला. तेव्हा आम्ही दहावीला असू, पेपर चालू होता आणि आम्ही सकाळी 9 वाजता शाळेत गेलो आणि मस्ती मस्तीत आम्ही 2-3 जण पोरं होतो. मस्ती मस्तीत आम्ही एक बांबूची काठी होती आणि ती मस्ती मस्तीत आम्ही खिडकीला मारली काचाच्या आणि खिडकी फुटली आणि आम्ही सगळे बाहेर आलो, कोणालाच काय माहीत नाही. आणि छोट्या मुलांनी की ते सराला जाऊन सांगितलं, सर आले आणि आम्हाला चौघं पाच जणांना उभं केलं. मग ते सगळ्याच जणांना आधी उभं केलं. मग नंतरून सगळ्यांना बाहेर काढलं, अख्खी दहावीचा वर्गाला बाहेर काढलं, फक्त पोरांना. मग नंतरून मग त्याच्यात नंतर कळलं की चौघं पाच जणं होते, चौघं. मग चालू पेपरमध्ये आम्हाला बाहेर काढून दिलं. सर म्हणले घरी जा. मग मी आलो घरी निघून, घरी निघून आलो. मग पप्पांना घेतलं आणि डायरेक्ट शाळेत गेलो. मग कारण मी का गेलो, कारण माझी तेव्हा चुकी नव्हतीच, नाही तर मी घरीच थांबलो असतो. चुकी नसती म्हणले आपण काय मग घाबरायचं कारण काही विषयच येत नाही. हा, मग गेलो, सरांसोबत बोलणं गेलं, तिथं मोकार बोलणे खाल्ले, लय खाल्ले, लय केले सहन, आहे का नाही. आता काय करायचं, सहन केले, पेपर दिला आणि डोक्यात असा राग आला ना, पेपर सुटला आणि डायरेक्ट गेले आलो. मग काय महिनाभर असं डोक्यात राग, काहीच काही नाही, नुसतं शांत बसलो. पेपर चालू होते, पेपर द्यायचं घरी यायचं, पेपर द्यायचं घरी यायचं, झोपायचं, बाकीचं काहीच नाही. तर मित्रांनो चला करूया ब्लॉगचा एंड. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर व कमेंट नक्की करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.